नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं बघा, टोमॅटोचा प्लॉट आहे आणि हा एप्रिल महिना आहे. त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये त्याची कॅनोपी बघा, याच्यामध्ये फुलांची संख्या बघा, म्हणजे फुल सेटिंग बघा. त्याच्यानंतर फळांचा विचार केला तर फळांची सेटिंग देखील किती व्यवस्थित झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या जे टेम्परेचर आहे ते 35 डिग्री प्लसचं आहे आणि अशा हे परिस्थितीमध्ये हा टोमॅटो प्लॉट जर इतका चांगला डेव्हलप झालेला आहे तर शेतकऱ्यानं विशेष नियोजन केलेलं आहे. आणि तुम्ही जर टोमॅटोचं उत्पादन घेऊ इच्छित असाल तर तुम्हाला मार्गदर्शक असा ठरणारा शेतकऱ्याचा फीडबॅक असणारा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यानंतर तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. इतर टोमॅटो उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना शेअर करायचं आहे आणि आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. तर चला आपण सर्वप्रथम या शेतकऱ्याची ओळख करून घेऊया. तर नमस्कार दादा, तुमची ओळख करून द्या, तुमचा पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव संतोष संजय सोनवणे, राहणार उंदीरवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
हा जो प्लॉट आहे हा किती क्षेत्रावर तुम्ही लागवड केलेला आहे
ही 1.5 एकर लागवड केली सर.
आणि हे कोणत्या जातीचं बियाणं आहे?
ही 6242 सिजंटा कंपनीचं बियाणं आहे.
हे जे तुम्ही 6242 हे जे बियाणं निवडलं तर हे पहिल्यांदा निवडलंय का भूतकाळामध्ये तुम्ही लागवड केलेली या वाणाची?
सर, मी फर्स्ट टाइम निवडलेली आहे.
कसल्या फीडबॅकवर निवडली तुम्ही ती?
ते आमचे भूषण भाऊ आहे येवल्याचे राही म्हणून कृषी दुकान आहे त्यांचं, त्यांच्या अनुसार आपण हे निवडलेलं आहे सर. ते
म्हणजे तुम्हाला सुचवलं आणि तुम्ही त्याची निवड केली, मग तुम्ही आज खुश आहात का?
हो, त्यांनी हे सर खुश आहात आज.
लागवड करून याला साधारण किती दिवस झालेले आहे?
सर आज याला झाले जवळजवळ 43-44 दिवस झाले सर लागवड करून.
तर मलाही जाणवतंय आणि आपले बघणारे शेतकरी पण जाणून घेतील की इतक्या सगळ्या टेम्परेचरमध्ये तुम्ही या प्रकारचा जो प्लॉट डेव्हलप केलेला आहे तर त्याचं नियोजन बी त्याच पद्धतीनं झालं असेल.
हो सर, त्याच पद्धतीने.
मला सर्वप्रथम सांगा का तुम्ही पाणी व्यवस्थापन कसं करतात?
सर, पाणी व्यवस्थापन आम्ही दिवसाआड पाणी देतो आणि ते बी संध्याकाळी 10 ते 11 नंतरच पाणी देण्याचं नियोजन करतो आम्ही.
बर, याचं कारण मला ऐकायचं आहे.
याचं कारण असं आहे की सर, दिवसभर खूप टेम्परेचर असतं, पूर्णपणे जमीन तापलेली असते आणि ते जे मूळ वगैरे असतात झाडांचे ते फुल टेम्परेचरमध्ये त्यांना पाणी गेल्यानंतर ते आग मारतात.
बरोबर बरोबर, हा
आग मारल्यानंतर त्याची जी फुल सेटिंग वगैरे आहे आपली ती पूर्णपणे कोलॅप्स होऊन जाते, फुल शक्यता असते सर.
बरोबर, म्हणजे फुल ड्रॉपिंग होण्याची शक्यता असते. हा, आता तुम्ही तर मल्चिंग केलेली आहे, या मल्चिंगचा काय फायदा होऊ शकतो?
हो सर. आता या मल्चिंगनं काय होतंय सर, मल्चिंगमुळे आपलं रान बी वाळत नाही, शेवटी परत गवत उतरत, तण उतरतात, ते बी हे होत नाहीये आणि झाडांना जे पाहिजे रात्रीच टाइमला समजा दिवसा गारवा धरून राहता येते सर.
बरोबर, बर. लागवड केल्यानंतर मुळा सेट व्हायला जो प्रॉब्लेम येत असतो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या रोपट्यांची मर होत असते, मुळकूज होत असते, तर त्याच्यासाठी तुम्ही काय नियोजन केलंय?
हा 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 सर, नियोजन असं केलं की पहिले आपण चौथ्या दिवशी ड्रिंचिंग केली होती.
कोणती ड्रेंचिंग केली?
आपण 20-20-20 हे एकरी 2.5 किलो वापरलं सर आपण.
बर.
त्याच्यामध्ये आपण परत रेडी फार्म वापरले,
रेडी फार्म किती वापरलं?
एकरी 500 वापरलं सर, वायलाग्रो कंपनीचे.
कोणत्या कंपनीचं आहे ते? अच्छा, आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय बदल दिसून आला बरं?
बदल दिसून आला सर, म्हणजे त्याच्या वगैरे फुटवा वगैरे आपण जे असतो झाडांचा जो फुटवा म्हणजे खोडापासून जे फुटवा किंवा फळ लागतं, खोड फळ म्हणतो आपण, ते दिसून आलं त्याच्यामध्ये.
हा हा हा, तुम्ही काही भागामध्ये त्या बाजूला वापरलेलं नाही, तर मग दोन्ही प्लॉटमध्ये काय बदल दिसून आला तुम्हाला?
नाही मग त्याच्यामध्ये जमीन आसमाचा बदल दिसून आला सर. या प्लॉटमध्ये काय झाले, पूर्णपणे व्यवस्थित दिसते आणि त्याच्यामध्ये जे खोड वगैरे आपण आहे ना, खोड फळ वगैरे म्हणतो किंवा फुटवा म्हणतो झाडांचा किंवा पेरे वगैरे म्हणतो, ते व्यवस्थित
हा, ते सगळं याच्या आणि त्याच्यामध्ये खूप मोठा बदल आहे.
खूप मोठा बदल पडला सर.
तर शेतकरी मित्रांनो, त्याच्या कॅनोपीमध्ये आणि याच्या कॅनोपीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तुम्ही समोरच्या क्लिपमध्ये बघू शकत असाल तर रेडी फार्म आणि 20-20-20 न वापरलेला प्लॉट तुम्हाला दिसत आहे. आणि आता तुम्ही बघा की आमच्या पाठीमागे जो प्लॉट आहे तो कशा पद्धतीनं ही ड्रेंचिंग केल्यामुळं डेव्हलप झालेला आहे. दादा, मला तुम्ही सांगा की टोमॅटो प्लॉटवर सगळ्यात मोठी समस्या असते तुटा आळी किंवा पाणी गुंडाळणारी आळी, तर त्याच्यावर तुम्ही कोणकोणते औषधं वापरले?
हो, 15 दिवसाचा प्लॉट असताना आम्ही सफाया घेतला आणि त्याच्यानंतर 35 दिवसाचं फुल प्लॉटिंग आपला याच्या सेटिंगमध्ये असताना आम्ही ग्रासियाचा स्प्रे घेतला 35 दिवसानंतर.
बरोबर. हा, आणि त्याच्यामुळे आळी संपूर्ण कंट्रोल झाली.
पूर्णपणे कंट्रोल झाले, कुठे दिसत बी नाही बघा तुम्ही आता.
तर त्यानंतर आणखी हे जे तुमचे पानं जे आहेत चांगल्यापैकी बनलेले आहे, रप आहे, शिवाय फुटवा वगैरे चांगला आहे, तर याच्यासाठी तुम्ही नेमकं काय केलं आहे?
13-40-13 आणि कॅल्शियम नायट्रेट हे एकत्र दिलं आणि 12-61 हे प्लेन दिलं.
कॅल्शियम. बर. तर दादा, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जे जे कोणतेही मला औषधं नियोजन सांगितलं, मी इतरही शेतकऱ्यांना भेटत असतो, ते पण मला सांगतात की आम्ही अशा पद्धतीने नियोजन करतो, पण तुमच्यासारखा त्यांचा प्लॉट नाही, याचं कारण काय आहे?
ओके सर, याचं कारण असं आहे का आम्ही औषध वगैरे मारताना संध्याकाळी शक्यतो 7 नंतरच मारतो सर.
बर.
आणि त्याच्यामध्ये आम्ही शक्यतो इटालियन गनच वापरतो. आजपर्यंत पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत आम्ही इटालियन गनच वापरलेला आहे.
हा, इटालियन गन म्हणजे तुम्ही हा गन आहे, तर याचे फायदे काय होतात मला ते सांगा.
हा गन हा गन आहे सर. याचे फायदे काय होतं सर, आपण जे स्प्रे मारतो यांना जे झाडांना आहे ना, असं नॉर्मल असं स्प्रे बसतो यांना, असं जोरात स्प्रे बसत नाही, फटका बसत नाही सर यांना.
अच्छा, म्हणजे त्याला फटका बसत नाही. अच्छा,
पाणी बी बजेटमध्ये लागतं, औषध बी कमी लागतं आणि झाडावरनं पाणी बी खाली टिपकत नाही याला. याचं
म्हणजे कव्हरेज चांगल्या पद्धतीने मिळतं यानं.
मिळतं याला. आणि याला कसं असतं सर, पूर्णपणे सेटिंग असते. आपण ज्यावेळेस असं स्प्रे वगैरे करतो ते आपण याला खालीवर बी करू शकतो सर.
हा
समजा असं खाली केलंय काही खाली जाणार, तुमचं वर बी जाणार स्प्रे यांना.
हा. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याचे मत तुम्ही ऐकलेच असतील. तुम्ही जर थोड्याफार प्रमाणात देखील या पद्धतीनं जर केलं, तुम्ही सुद्धा टोमॅटोमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न करू शकतात किंवा तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन त्यामधून मिळेल. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला या दादांचं जे मत आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं, ते तुम्हाला आवडलं असेल. जर आवडला असेल आणि आतापर्यंत जर माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.